काय?
प्रकाशक.
प्रकाशक आणि प्रकाशक.
म्हणजे तुम्ही जाणता ना ह्या सगळ्याला, पण जाण्यात येणार एका बाजूला आहे, कारण त्यांना कळतच नाही आणि तुम्हाला कळत.
कळत.
मग हे बी काय तुम्हाला कळायला लागलं, त्याला कळत नाही. ते अनेक प्रकारचे आणि तुम्ही एकटे आहात, म्हणून ते तुमची बरोबरी नाही.
नाही.
इतके भारी तुम्ही, पण तुम्हाला हे शिकवलं गेलं.
शिकवलेले.
काय की तुम्हाला जे कळत त्याला कळत नाही.
कळत नाही.
जसं स्वप्न तुम्हाला कळत, त्याला तुम्ही खरं मानता. कधी?
झोपेत.
झोप.
आणि जाग झाल्या
खोट.
खोटं ठरवलं.
कशाला?
स्वप्नाला.
स्वप्नाला.
स्वप्नाच्या आठवणीला.
हा.
हा.
<laughs>
स्वप्नाला स्वप्न तर गेलं, त्याच्या आठवणीला खोटं ठरवता का?
गेलं तेव्हाच. आठवणी.
स्वप्नाला खोटं ठरवता?
स्वप्नाच्या आठवणीला.
आठवणीला.
हा, आणि प्रत्यक्ष स्वप्नाला
खरं मानतो तेव्हा.
त्याच्यानं तुम्हाला मान राहत नाही तुमच्याकडून.
हा, तुमच्याकडूनच तुम्हाला मान नाही राहत.
<laughs>
तुमच्या तुम्ही काय करता? हा काय?
करतो.
अरे अपमान काय?
अपमान, अपमान.
अपमान.
अपमान करतो आमचा आम्ही.
कोण तुम्ही? मग आम्ही काय करा?
<laughs>
तुम्हीच अपमान करायला आम्ही काय करा? आणि आमच्या ऐकता व्हाय तुम्ही. हा, तुम्ही तुमच्या पायावर उभा राहा. म्हणून कोणाला शरण जाऊ नका. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा
माझा आत्मदेव.
वा. अखंडित सेवा करा
अखंडित सेवा.
कराते.
त्यांची.
हा, म्हणजे तुम्ही नवरे पाहत हिंडू नका.
<laughs>
आता तुम्ही तर पाहिला, तुम्ही पाहिला, ह्या पाहायला लागल्या तुम्ही.
<laughs>
तुम्ही पाहिला हे ठीक केलं, यानं पाहिलं हे बी ठीक केलं, पण आता नीट समजा.
हम्म.
नीट समजून न पाहणं ह्या दोघीचं काम.
हम्म.
आ नीट समजून नीट वागणं हे तुमचं काम. लक्षात नीट समजून वागा. आता नाही झाले त्याला काय करता, वागा, सेवा करा, पती देवो भव. शास्त्र सांगते तुम्हाला, आणि तुम्हाला तुम्ही ओळखून करा. काय उग गबाड्या करू नका, ओळखून करा, शान करा, शहाणा करा, पण शहाणपणानंच राहा.
हम्म.
तुम्ही बी शहाणे आहेत हे बी ध्यानात ठेवा. म्हणून प्रकाशक आणि प्रकाशक याच्यामध्ये फरक आहे, पण सारखे नाही. म्हणून ज्ञानोबा राय म्हणतात 12व्या अध्यायामध्ये क्षेत्र क्षेत्रज्ञ विवेकात की तीर्थ प्रकाशकू तो ऐसा, क्षेत्रज्ञ तो ऐसा.
तो ऐसा.
या ठिकाणी जो जाणणार आहे तो कसा आहे? प्रकाशक.
प्रकाशक.
आणि बाकीचं कसं आहे?
प्रकाशक.
प्रकाशित.
प्रकाशित.
हा प्रकाशित एकटा, आणि ही बाकीची कशी हे सगळी हे प्रकार सगळे
प्रकाशित. प्रकाशित.
प्रकाशित.
प्रकाशक आहात. जसं एकाच लाईटनं सिनेमातले पडद्यावरचे सगळे प्रकाशित होतात. बरं, नुसते प्रकाशित होतात नाही, ते असतात प्रकाशामुळं.
हम्म.
आणि हे आता मातीमुळं भिंत आहे. म्हणून तुम्ही आहात जाणता, पण यात त्याच्या हे तुमच्याशिवाय नसतं. तुम्हाला नाही करायचं. लक्षात आलं का? काय
ते असतं, पण ते आमच्याशिवाय ते कळत नाही.
आणि हे
हे कळतं, पण ते त्याला
हा
प्रकाशाशी.
प्रकाशाशिवाय नाही कळत.
त्याला आता भिंत आहे, मग तिला आपल्याला काय वाटतं की त्या भिंतीला माती आधार आहे. तुम्ही आधारित का?
नाही.
नाही.
परंतु सिनेमात कसं आहे
हा.
वेगळं आहे, ते माती नाही तिथं,
नाही.
नाही.
भिंत बी नाही, माती बी नाही, आणि तुमच्यामुळं ते आहे.
माती नाही. हम्म.
आपण त्याला ओळखतो ना तसं.
आणि हे सुद्धा तसं जर खऱ्यानं पाहिलं तर तुमच्याशिवाय हे नाही. म्हणजे तुम्ही चेतन आहात, नुसते ते प्रकाशक नाही तर तुमचं असणे पण त्याचं असणं पण आहे. काय
आमचं असणं पण त्याचं असणं पण.
हा, मग जरा हे जरा खोल. मग स्वप्न जेव्हा तुम्हाला पडतं तेव्हा तुम्ही त्या स्वप्नाला खरं मानता. आणि जाग झाल्या
खोट.
खोटं आठवलं.
खोट.
स्वप्नाच्या
स्वप्नाच्या आठवणी.
आठवणी.
आठवणीला स्वप्नात
आठवणीला खोटं मानला की मला बी रात्री दिसलं होतं, ते दिसत होतं पण नव्हतं.
ते खोटे.
नव्हतं.
आणि हे सुद्धा
दिसत आहे
आपल्या दृष्टीनं दिसतंय पण नाही.
सत पण खोट नाहीच.
नाही.
काय
दिसतंय पण नाहीये.
दिसत पण नाहीच आहे.
दिसतंय पण त्याला ते कळत नाही.
हम्म.
तुम्ही त्याला मानता खरं आणि तुम्ही आहेत खरं.
हम्म.
हा काय?
त्याला मानता खरं
त्याला मानतो आम्ही खरे
हा
आणि आहेत खरे.
आणि आम्ही आहोत खरे.
हा, लय अवघड पडतं ते.
<laughs>
म्हणून तुकोबाराय म्हणतात नाही होत उल्लंघन
हम्म.
नसता भिन्न दुसरे. मग दुसरं नाही ते पण उठतच नाही, तेच खरं वाटतं, तेच खरं.
तेच खरं वाटतं.
हा.
इतकं मोठं मायन बापने तीन घरने ते प्रभावित होतं माणूस
<laughs>
हम्म.
हम्म.
आणि ते खरंच वाट. आणि जेव्हा झोपेतून जागा होता, कुठे गेले,
<laughs>
एवढं मोठा सूर्य ते गेले का, सगळेच पडून गेले, नेले बी नाही नेले. काय काय
सगळे सगळेच सगळे
मेले पळून मेले नाही, कुठे गेले?
सगळे दिसतच नाही आणि नेले बी नाही.
दिसत नाही, मेले नाही.
ते मेलेले भासले.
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 भासले का दिसना?
भासले.
भासले.
भासलेत.
भासले.
जेव्हा होते तेव्हाच नव्हते.
हम्म.
हम्म.
काय?
जबाब.
जेव्हा होते तेव्हाच नव्हते.
हा, मग तेव्हा जसं तुम्ही.